अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या गुरुमाऊली या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती समर्थांची सदैव कृपादृष्टी राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज मी स्त्रियांसाठी एक खूप छान उपाय घेऊन आलेली आहे. स्त्रियांची स्वतःची चांदी करून घ्यायची कशी, त्याच्यासाठीचा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. फार काही तुम्हाला करायचं नाही आहे, काही सांडायचं नाही आहे, काही मांडायचं नाही आहे आणि काही जास्त ह्याच्यासाठी कष्टही घ्यायचे नाही. फक्त तुम्हाला रोज तुम्हाला रोज रात्री झोपताना तुमच्या पतिदेवांच्या पायचे दाबायचे आहे. जे तुमचे पती आहेत त्यांचे तुम्हाला रोज झोपताना कमीत कमी पाच मिनटं का होईना ॲटलिस्ट तुम्हाला त्यांचे पाय दाबायचे आहे. लक्ष्मी मातेची तुम्ही कितीही सेवा केलीत, परंतु जोपर्यंत तुम्ही नारायणांना म्हणजेच विष्णुदेवांना प्रसन्न करून घेत नाही, त्यांची आराधना करत नाही, तोपर्यंत लक्ष्मी माता तुमच्याकडे कधीच येणार नाही. आणि जरी आली तरी ती तुमच्याकडे स्थिर स्वरूपात कधीच राहणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मी मातेची कृपा करून घ्यायची असेल तर तुम्हाला त्याच्या अगोदर तुम्हाला तुमची जी काही सेवा आहे ती तुम्हाला नारायणांची सेवा केली पाहिजे. आता हे पतीचा आणि नारायणाचा आणि लक्ष्मीचा काय संबंध आहे, तर तुम्ही कितीही अनेक असे ठिकठिकाणी फोटोज पाहिले असतील, काही व्हिडिओज पाहिले असतील, काही पिक्चर्स पाहिले असतील, तर त्या काही फ्रेम्स पाहिले असतील, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नेहमीच लक्ष्मी माता ही श्री विष्णूंचेच म्हणजे नारायण देवांचे पाय दाबताना कंटिन्यू तुम्हाला दिसत असते. याचाच अर्थ असा की साक्षात ही लक्ष्मी माता जिच्यामुळे आज संपूर्ण जगाचा व्यवहार चालू आहे, संपूर्ण जगामध्ये जिच्यामुळे चलन चालू आहे, अशी ही लक्ष्मी माता साक्षात स्वतःच्या नवऱ्याचे म्हणजे स्वतःच्या पतीचे पाय दाबत आहे. मग आपण देखील जर आपल्या पतीचे रोज रात्री झोपताना पाच दिवस पाचच मिनटं पंचेचाळीस दिवस तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच स्त्रियांची चांदी झाल्याशिवाय राहणार नाही. चांदी म्हणजे काय, तुमचे जे काही राहिलेले काम आहे ते राहिलेले काम तुमचे पूर्ण होईल, तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या तुमच्या पूर्ण होतील आणि साक्षात लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये वास्तव्य करेल. उपाय छोटासा आहे पण परिणाम मात्र भन्नाट आहेत. निश्चित करून बघा. असंच पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत तू भेटूयात. तोपर्यंत जय सद्गुरू.